नमस्कार. वाढ आणि विकास ही एक सातत्याने होणारी महत्त्वाची प्रक्रिया आहे. विशिष्ट वयोगटामध्ये बाळाने विशिष्ट गोष्टी करणे अपेक्षित असते. यालाच विकासाचे टप्पे असे म्हणतात. या व्हिडिओमध्ये आपण 24व्या महिन्यांपर्यंत म्हणजेच 2 वर्षांपर्यंत वयाच्या बालकांच्या विकासाचे टप्पे बघणार आहोत. 24 महिने या वयापर्यंत असणारे बहुतांश बालक काय करतात? 1. खेळणे ओढत असताना देखील न अडखळता चालतात. 2. घरगुती कामांची नक्कल करतात. 3. एखाद्या व्यक्तीचे अथवा पुस्तकातील एक वा एकापेक्षा अधिक अवयव अचूकपणे दाखवितात आणि त्यांची नावे सांगतात.
डोकं.
त्यामुळे 24 महिन्यांपर्यंत वयातील तुमचे बाळ या गोष्टी करू शकते की नाही याचे अवश्य निरीक्षण करा. आणि 24व्या महिन्यांपर्यंत सुद्धा जर बाळाला खेळणे ओढत असताना अडखळत चालणे, लिहिता खरडता न येणे, टाटा, नमस्ते यासारख्या अभिवादनांना सुयोग्य प्रतिसाद न देणे, अवयव ओळखता व दाखवता न येणे, दूध दे यासारख्या 2 शब्दांची वाक्ये करता न येणे, साध्या सूचना न समजणे व त्यांचे पालन न करणे, यापैकी कोणतीही बाब आढळून आल्यास ते धोक्याचे संकेत आहे हे समजून त्वरित जवळील आशाताई, अंगणवाडीताई, आरोग्य कर्मचारी किंवा तज्ज्ञ आरोग्य अधिकाऱ्यांशी अवश्य संपर्क साधावा. धन्यवाद. Aarambh, सुरुवातीचे क्षण मोलाचे.